लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले व ब्लॅकमेल केल्याचा आरोप असलेल्या भूषण चोकाकर यांना जयसिंगपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट शरद शिंदे कांबळे यांनी कामकाज पाहिले. पीडितेच्या फिर्यादीनुसार आरोपीशी ओळख स्नॅपचॅटवर झाली होती. त्यानंतर मैत्री वाढली आणि विविध ठिकाणी फिरण्याच्या बहाण्याने आरोपीने अनेक वेळा जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले, तसेच धमकी व ब्लॅकमेल केल्याचा आरोपही करण्यात आला होता. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे नव्वद दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला होता. न्यायालयात आरोपीच्या बाजूने युक्तिवाद करताना ॲडव्होकेट शरद शिंदे कांबळे यांनी फिर्यादीची तक्रार ही विचारांती बनावटी असल्याचा दावा केला. आरोपी व फिर्यादी यांच्यातील व्हॉट्सअप चॅटिंग, त्यातून दिसणारे परस्पर संबंध आणि फिर्यादीच्या वयातील फरक आदी मुद्दे न्यायालयासमोर मांडले. यासोबतच सर्वोच्च न्यायालयात व उच्च न्यायालयातील विविध निर्णयांचे दाखलेही सादर करण्यात आले. फिर्यादी पक्षाकडून या युक्तिवादाला विरोध झाला असला तरी दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने आरोपी भूषण चोकाकर यांना जामीन मंजूर केला. या संपूर्ण कामकाजात ॲडव्होकेट शिवकुमार लकडे व ॲडव्होकेट सुनील कांबळे यांनी सहकार्य केले.